शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुम्हा शेतकऱ्यांचं एका शेतकऱ्याच्या चॅनलवरती, Hajari farm YouTube channel. तर आज आपण एक प्लॉट बघणार आहोत जो की आपल्या गावातलाच आहे कपाशीचा, आणि आपला प्लॉट तर तुम्हाला दाखवतच आहोत आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये. तो प्लॉट गावातला प्लॉट याच्यासाठी की जो या काळामध्ये जो खूप पाऊस जास्त प्रमाणात जो झाला त्या पावसामुळे बाकी कपाशीची कंडिशन काय आहे आणि आपल्या प्लॉटची कंडिशन काय आहे यासाठी फक्त आपण तो प्लॉट आपल्याला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करू नका, शेवटपर्यंत जरूर पहा, कारण आपण तो प्लॉटसुद्धा दाखवणार आहोत. आणि आपण बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे आपण शेतात काय काय कामे केली ते सुद्धा आपल्याला सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण मित्रांनो आपला मोबाईल बंद पडलेला होता, त्यामुळे आपण शेतातली जी कामे केली ती आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, त्याबद्दल आम्ही माफी मागतो. आणि आपल्या सबस्क्रायबरसाठी खास आपण नवीन मोबाईल घेतलेला आहे, कारण की आपल्या सबस्क्रायबरपर्यंत आपण एवढे व्हिडिओ पोहोचवले आणि त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, तर आपण सध्या अर्धवट प्लॉट सोडून एवढी मेहनत घेतल्यावर तो आपल्यापर्यंत पोहोचवायचा नाही असं होणार नव्हतं, त्यामुळे आपण हा व्हिडिओ आपल्यापर्यंत आणत आहोत. कारण एवढा पाऊस झाल्यावरही आपला प्लॉट कशा पद्धतीने चांगला ग्रोथ झाला आणि आपण काय काय ट्रीटमेंट केली याविषयी आम्ही आपल्याला शेवटी माहिती देणार आहोत. कारण की आम्हाला माहीत आहे एल ई डी स्क्रीनवर माहिती देणारे आणि आपण शेतातून माहिती देणारे यामध्ये खूप मोठा फरक आहे. परंतु एल ई डी स्क्रीनवर माहिती देणाऱ्यांना लाखोत व्ह्यू भेटतात, लाखोत सबस्क्रायबर जुळतात, पण आपल्यासारख्या शेतकऱ्याला कमी जुळतात, कमी व्ह्यू भेटतात. पण जेही जुळतात ते ओरिजिनल शेतकरी जुळतात. असो, थोडे कमी असले तरी हरकत नाही, आपण शेवटपर्यंत आपल्यासाठी व्हिडिओ शेअर करत राहू, व्हिडिओ बनवत राहू, नवीन नवीन प्रयोगांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, यामध्ये काय काय कामे केली, काय काय आपण काळजी घेतली, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मधल्या काळात गॅप पडला होता म्हणून. तर मधल्या काळामध्ये आपण यामध्ये एक फवारणी घेतली होती जी पोळ्याच्या अमावस्येला घेतली होती, पण ते त्याचा वेळ आता निघून गेलेला आहे. पण मी तुम्हाला सांगून टाकतो काय काय घेतले होते. तर एक आपण सिजेंटा कंपनीचं क्युराकरण घेतलं होतं, जवळपास तीस एम एलच्या हिशोबानं, सिजेंटा कंपनीचं क्युरोकॉन, ज्यामध्ये प्रोफेनोफॉस पन्नास पर्सेंट येतं ते. आणि दुसरं आपण घेतलं होतं बुरशीनाशकमध्ये, कीटकनाशकमध्ये पांढऱ्या माशीसाठी काहीही घेतलं नव्हतं, कारण पांढरी माशी नव्हती, म्हणून आपण फक्त बोंडअळीच्या हिशोबाने क्युरोकॉन आणि त्याच्यासोबत इमामेक्टिन बेन्झोईट पाच पर्सेंटवालं ते घेतलं होतं बारा ग्रॅमनी पंधरा लिटरच्या चार्जिंगच्या पंपासाठी. आणि दुसरं बुरशीनाशकमध्ये घेतलं होतं आपण विसल्प. विसल्प म्हणजे बुस्टरचं येतं, जसं की सुमोटोमोचं हारू नावाने येतं, टेबुकोनाझोल दहा दहा पर्सेंट आणि सल्फर पासष्ट पर्सेंट. हे माल भरणीसाठी आपण घेतलं होतं सल्फर आणि टेबुकोनाझोल हे बुरशीनाशक जे फुलगळ पातीगळसाठी चांगलं काम करते, त्यासाठी आपण बुरशीनाशकमध्ये विसल्प घेतलं होतं बुस्टरचं. आणि तिसरं आपण घेतलं होतं यामध्ये जे टॉनिक आपण घेतलं ते म्हणजे टॉनिक म्हणजे खत येतं ते ऑक्साईड फॉर्ममधलं, ज्यामध्ये पाच चौवेचाळीस चौदा म्हणून ॲग्रिसर्च कंपनीचं येतं, त्यामध्ये मायक्रोन्यूट्रियनसुद्धा येतात आणि वॉटर सोल्युबल खतसुद्धा येते, तर ते घेतलं होतं. असे तीन आपण मारले होते जवळपास पोळ्याच्या पोळ्याच्या दिवशी पोळ्याच्या दिवशी ती फवारणी घेतली होती बोंडअळीसाठी स्पेशल. त्यावरील व्हिडिओ आपण बनवू नाही शकलो कारण आपला मोबाईल बंद पडलेला होता, म्हणून तुमच्या माहितीस्तव मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगत आहो. तर मित्रांनो, मी आता रेकॉर्डिंग करतो आहे, पण पाऊस खूप चालू लागलेला आहे, पण मी व्यवस्थित ठिकाणी बसलेला आहो. तर आपण हे फवारणीमध्ये हे काम केलं होतं आणि त्यामध्ये आपण एक व्हिडिओ जे मी बोललो होतो की आपल्या आमच्या गावातला एक व्हिडिओ आपल्यापर्यंत टाकणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता आणि त्यावरील आपल्या व्हिडिओ आपल्या क कपाशीमधील आणि या कपाशी की या कपाशीची शेंडे खुलणीचा काम आपण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. शेंडे खुलणीमध्ये काय झालं, मालाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, कारण आपण खालून हिच्या गळफांद्यासुद्धा काढलेल्या होत्या आणि आता या फळफांद्यांना तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रमाणात माल लागलेला आहे. मी तुम्हाला माझ्या गावातली जो पावसाची जी कंडिशन आहे ते दाखवण्यासाठी पुढे व्हिडिओ पण दाखवणार आहे, माझ्या गावातल्या बाकीचे प्लॉट कसे झाले आणि आपला प्लॉट कसा आहे, तर बघू शकता. आपण शेंडा खुडणीमुळे मालाचं प्रमाण अजून वाढलेलं आहे आणि आता आपण याच्यावर उद्या किंवा परवा फवारणी घेऊ, तोही व्हिडिओ आपल्यापर्यंत अपलोड करू.
तर मित्रांनो, एक माझ्या गावातल्या प्लॉटचा मी व्हिडिओ काढलेला आहे. तर बघू शकता या प्लॉटची कंडिशन आणि आपल्या प्लॉटची कंडिशन किती मोठी तफावत यामध्ये दिसते. म्हणजे एवढ्या जास्त प्रमाणात पाऊस होऊनसुद्धा आपल्या प्लॉटवर बऱ्यापैकी मालही आहे, मालाची गळतीही खूप कमी आहे, तुम्ही बघू शकता. आणि सेटिंग व्यवस्थित झालेली आहे. फळफांद्यांची संख्यासुद्धा मस्त अठरा ते वीसच्या दरम्यान आहे, पंधरा अठरा वीस. आणि शेंडेखुळणी झाल्यामुळे प्लॉटसुद्धा फुलपात्यांनी चांगला बहरलेला आहे. आणि या प्लॉटमध्ये आता पुढची कामं काय करायची आहेत ते मी आपल्यापर्यंत एक एक व्हिडिओ आता चांगला आणत राहील, कारण आता आपण मोबाईलसुद्धा नवीनच घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला व्हिडिओची क्लिअरिटी, आवाजाची क्वालिटी हे चांगली मिळणार आहे. तर मित्रांनो, फक्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला जो हा प्रयोग सुरू आहे याची मा माहिती पोचली पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवायचं काम करा. आपल्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असतील त्यांच्या त्या माध्यमातून म्हणा किंवा मित्रांना शेअर करून म्हणा, अशा चांगल्या जास्तीत जास्त पद्धतीने ही माहिती जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा पण चांगला फायदा होईल आणि तुमचा पण चांगला फायदा होईल.